राज्य सा। महाराष्ट्रातील सर्व दिव्यांग बांधवांना आणि दिव्यांग संघटना चालवणाऱ्या सर्व दिव्यांग संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना एक जाहीर विनंती करतो की मी दिव्यांग व्रत निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र संस्थापकाध्यक्ष चंपतराव डाकोरे पाटील कुंचिलीकर यांच्याकडून एक जाहीर विनंती की दिव्यांग बांधवांच्या प्रश्नासाठी लोकप्रतिनिधींना आपण सत्तेत पाठवल्यानंतर जे लोकप्रतिनिधी आमदार असो किंवा खासदार असो ते दिव्यांगाचे प्रश्न संसदेमध्ये मांडत नसतील किंवा दिव्यांगासाठी ते तरतूद केलेल्या दिव्यांगाचा आमदार निधी असो खासदार निधी असो ते त्याच्या मतदारसंघामध्ये जर देत नसतील तर आपण महाराष्ट्रातील सर्व दिव्यांग संघटनेनी आणि दिव्यांग बांधवानी आप आपल्या मतदारसंघातील सर्व दिव्यांग बांधवानी आपल्या मतदारसंघातील आमदारांना आपल्या लोकप्रिय खासदारांना एक विनंतीपत्र द्यावं येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहितेच्या अगोदर आपण जे संसदेमध्ये दिव्यांग बांधवासाठी दिव्यांगासाठी आपल्या मतदारसंघामध्ये तीस, तीस तीस आपल्या मतदारसंघामधल्या दिव्यांगांना देऊन दिव्यांगांना स्वतःच्या पाया उभे करण्याचा जो आपण शासन आदेश पारित केलेला आहे किंवा संसदेमध्ये आपला काय दिव्यांगाच्या कायद्याप्रमाणे आपण त्याची तरतूद केलेली आहे तो दिव्यांगाचा निधी आपण का देत नाही आणि तो देण्यात यावा अशी आग्रही विनंती करावी जर त्या भागातील दिव्यांग बांधवांचा आमदार निधी तीस लाख रुपयाचा निधी तरतूद केला जर त्यांनी त्या मतदारसंघातील तीन दुबळ्या दिव्यांग व्रत निराधार दिव्यांगांना जर वाटप नाही केला तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये दिव्यांग बांधवांनी आपली सर्व शक्ती ज्या सत्तेमध्ये असलेल्या दिव्यांगाचा आम दिव्यांगाचा निधी न देणाऱ्या आमदारांना त्यांचा धडा शिकवण्यासाठी आतापासूनच आपण कंबर कसली पाहिजे कारण का लोकप्रति लोकप्रतिनिधी आम्ही दिव्यांगाचे कैवारी म्हणून सत्तेमध्ये जाण्याच्या अगोदर दिनदुबळ्या दिव्यांगाचे कैवारी म्हणून मतं घेतात आणि दिव्यांगांना जर चालता येत नाही ये म्हणून त्यांना एक प्रेमाने त्यांना एक मतदारसंघ त्यांच्या घरापर्यंत नेतात आणि मतदान घेऊन सत्तेमध्ये गेल्यानंतर जर त्या दिव्यांगाचा त्याने विचार करत नसतील संसदेमध्ये त्यांनीच ठराव जर पास करून तो जर अंमलात आणत नसेल तर दिव्यांग बांधवानी दिव्यांग होणे का गम नाही हाम किसी से कम नाही हे दाखवण्यासाठी येणाऱ्या निवडणुकीमध्ये येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कोणी आमदार असो कितीही मोठा असो आणि सत्तेमध्ये जाऊन जर तो दिव्यांगाच्या दिनदुबळ्याचा निधी जर देत नसेल तर त्यांना आपण प्रश्न विचारायचो पण अगोदरच विधानसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागण्याच्या अगोदर प्रत्येक मतदारसंघामधील दिव्यांगांनी निवेदन द्यावं आणि पदाधिकारी आणि दिव्यांग सुद्धा पुढाकार घ्यावा आणि आपला हक्काचा जो दिव्यांगाचा तीस लाख रुपये निधी त्या मतदारसंघातील आमदारांना देण्यासाठी भाग पाडावे जर आपण विनंती करून जर दिव्यांग बांधवांचा आमदार निधी नाही मिळाल्यास तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपली भूमिका वेगळी करण्यासाठी सर्व दिव्यांग संघटनेने एकत्र येऊन येणाऱ्या निवडणूक मध्ये दिव्यांग होणे का गम नाही हम किसी से कम नाही हे दाखवण्यासाठी सर्वांनी सज्ज व्हावे असे आव्हान दिव्यांग व्रत निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष मी चंपतराव डाकोरे पाटील कुंचिलकर हे करीत आहे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आमदार लोकप्रतिनिधी मंत्र्यापर्यंत जाऊ द्या आणि दिव्यांगाची कल्पना सर्वांना कळावी म्हणून जास्तीत जास्त या व्हिडिओद्वारे शासन प्रशासनाला जाग करावी अशी आपणास आग्रहाची विनंती करतो जय हिंद जय महाराष्ट्र